shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोटला परिसरात दुकानाचे पत्रे उचकटून चोरट्यांनी पेनड्राईव्ह व रोख चाळीस हजार रुपये असा ऐवज लंपास केला. ही घटना सोमवारी उघडकीस आली. या प्रकरणी टोनी नंदलाल खिलवानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास police head constable A P Inamdar करत आहेत. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून पावसाचे पाणी वाहत असल्याने अनेक ठिकाणी रस्ता उघडला आहे. महामार्गावर लहान मोठे खड्डे पडले आहे, त्यामुळे पहिल्याच पावसात प्रशासनाचे पितळ उघडे पडले आहे. खड्ड्यांमुळे अपघाताची मालिका सुरूच आहे. अपघातात अनेक निष्पापांना जीव गमवावा लागत आहे, काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. पाईपलाईन ठेकेदाराने मनमानी पद्धतीने काम करताना पाणी वाहून जाण्यासाठी असणारे पूल तसेच लहान मोठ्या मोऱ्या बंद केल्या. पावसाचे सर्व पाणी महामार्गावर येत असून महामार्ग पाण्यात जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गॅस पाईपलाईनचे काम सुरू असताना प्रशासनाने नियमानुसार काम करून घेतले असते तर आजची परिस्थिती उद्भवली नसती, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. सर्वांच्या सहकार्यातून शहर विकासाचे चांगले काम उभे राहत आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त झाला असून टप्प्याटप्प्याने विकासाची कामे पूर्ण होत आहे. पर्यटन, क्रीडा क्षेत्राबरोबरच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून नागरिकांशी ऋणानुबंध निर्माण झाले आहे. शहराच्या उपक्रमाच्या मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे केल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे. नागापूर बोल्हेगाव परिसरात शहरीकरणाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय माता दी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. बुरड गावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावे, शिक्षणासाठी सर्वसामान्य कुटुंबातील दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आली आहे. या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यांवरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन जबाबदारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचे काम केले आहे.
ahmednagar शहरामध्ये व उपनगर परिसरात वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने व शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली विद्युत महावितरण कार्यालयात गॅसबत्ती व मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आले होते. शहरामध्ये गेले कित्येक दिवसापासून शहर व उपनगरांमध्ये नागरिकांना तथा आपल्या ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जाते व नागरिकांना वेठीस धरण्याचे काम केले जात असून नागरिक हैराण झालेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.